नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सुनील कर्वे. ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडून दे, करीन तुझी सेवा. किंवा आज कोण वार बाई आज कोण वार, किंवा एक लिंब झेलू बाई दोन लिंब झेलू. आणि हो, शेवटी खिरापत. खूपच मजा येते. होय, बरोबर ओळखलत, भोंडला. भोंडला महाराष्ट्राचा वारसा आणि संस्कृती जपणारा पारंपरिक खेळ. तुम्हाला शिकायचं आहे का किंवा उजळणी करायची आहे का? येतो आहे घेऊन विनामूल्य भोंडला workshop. पारंपरिक भोंडल्याची माहिती, महत्त्व, परंपरा, आधुनिक काळातील त्याचे स्वरूप आणि तयारी, तसेच भोंडला कसा खेळावा त्याचे मार्गदर्शन. कालावधी आहे 2 तास. नवरात्रीला झूम करा महाराष्ट्र स्टाईलने. Mumbai ते कर्जत आणि बोरिवलीपर्यंत तुमच्या शाळेत, महाविद्यालयात, सोसायटी, क्लबमध्ये workshop घ्यायचा असेल तर मला संपर्क करा. प्राध्यापक डॉक्टर सुनील कर्वे, 9820755897. धन्यवाद.